नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 18 नोव्हेंबर भागामध्ये अधिपती पळतच हॉस्पिटलमध्ये जातो. बाजा बाहेर यायला लागतो आणि पुढे गेलेल्या अधिपतीला बघतो. तो आता एवढा घाबरतो की लपून बसतो. पण अधिपतीला जाणीव होते की कुणीतरी मागे आहे. तो आता मागे बघतो पण बजा लपून बसतो. तेवढे त्याला फोन येतो. तो म्हणतो, हा मॅडम, लय मोठा राडा झाला आहे. भुवनेश्वरी फोन करून म्हणते, मला तुमची मदत हवी आहे. अधिपती अक्षराकडे जातो आणि म्हणतो, ओ मास्तरीनबाई, काय झालं? सिस्टर म्हणते, अहो त्या झोपल्या, का उठवताय त्यांना? अधिपती म्हणतो, अहो त्या मदत मागत होत्या, हेल्प हेल्प, वाचवा वाचवा. सिस्टर म्हणते, असं काहीच नाही. तो म्हणतो, असं काहीच नाही म्हणजे? मी तुम्हासनी फोन केला तेव्हा मागून आवाज येत होता. ती म्हणते, मला फोन? मला नाही आला तुमचा फोन. तो म्हणतो, अहो काय बोलताय, मला आवाज यायला लागल्यावर तुम्ही फोन कट केला. मी तुम्हाला पुन्हा फोन केला पण तुम्ही उचललाच नाही. तेवढे डॉक्टर येतात आणि म्हणतात, काय चाललं इथे? अधिपती म्हणतो, तेच बघायला आलो, काय चाललं इथं? अहो मास्तरीनबाई मदत मागत होत्या. डॉक्टर म्हणतात, नाही त्या तर झोपलेल्या आहे, कदाचित त्या झोपेत ओरडत असतील. अधिपती म्हणतो, अहो काय बोलताय, झोपेत कोणी ओरडतं का? आणि आमच्या मास्तरीनबाई अशा अजिबात नाही. अक्षराला म्हणतो, ओ मास्तरीनबाई उठा ना, तुम्ही एवढे शांत संयमी, काय झालं तुम्हासनी? डॉक्टर म्हणतात, अहो अशा अवस्थेमध्ये होतं त्यांना, पेशंटच्या ज्या डोक्यात असतं ना तेच तोंडावर येतं. अधिपती म्हणतो, मास्तरीनबाई बोला की माझ्याशी. अक्षरा म्हणते, अधिपती हेल्प. अधिपती म्हणतो, हेल्प म्हणतात त्या. डॉक्टर म्हणतात, झोपेत बोलतात त्या. अहो हे सगळं नॉर्मल आहे, तुम्ही माझं ऐका, आता घरी जा आणि पाहिजे तर उद्या सकाळी भेटायला या. तर तो तुम्हासनी सांगितलं नवं, यांच्याशी बोलल्याशिवाय मी कुठेही जाणार नाही. चंचीच्या हातावर काही मुली मेहंदी काढत असतात. ते तिला म्हणतात, आवडली नवं? तुम्ही बोलल्या ना ट्रेंडिंगमधील पाहिजे तशीच काढली. चंची म्हणते, होय होय. आजी येऊन म्हणते, अरे वा मस्त काढली, आवरा आवरा. तेवढ्या चारोस येतो आणि म्हणतो, धनाजी यांचं सगळ्यांचं आटोपल्यावर यांना वाढायला घ्या. तेवढ्या चारू म्हणते, अहो जरा तिकडे या, आपल्याला निघावं लागेल हॉस्पिटलमध्ये. चारोस म्हणतो, अक्षरा बरी आहे ना? ती म्हणते, हो, पण काहीतरी मेजर झालं असं वाटतंय. तो म्हणतो, बापरे. ती म्हणते, एक काम करा, तुम्ही इथे थांबा, मी पटकन जाऊन येते. तो म्हणतो, नाही नाही, आपण एकत्रच जाऊया. ते दोघं निघून जातात. चंची बघते, तेवढ्यात आजी येते. ती म्हणते, आजी एवढ्या घाईघाई हे दोघं कुठं गेले गं? चंची म्हणते, अगं असं काय करते, मोठे मालक आणि चारूबाई. आजी म्हणते, हा दोघं गेले एवढ्या रातच्याला कुठे गेले ते? डॉक्टर म्हणतात, अधिपती अहो तुम्ही जा घरी. अधिपती म्हणतो, अहो तुम्हाला सांगितलं नवं, मी यांच्याशी बोलल्याशिवाय कुठेही जाणार नाही. अहो मी आल्यापासून बघतोय या गुंगीतच आहे, एवढं कुठं असतंय का? ओ मास्तरीनबाई, मी इथंच आहे बरं का, इथंच बसतो. अक्षरा म्हणते अधिपती. आता डॉक्टर आणि सिस्टर घाबरतात. आता अक्षरा डोळे उघडून म्हणते, अधिपती मला बोलायचं आहे तुमच्याशी. तो तिला उठून बसवतो. ती म्हणते, अधिपती मला बोलायचं आहे तुमच्याशी. अहो इथे जे काही चाललं ना ते खूप भयंकर आहे, खूप भयंकर. तो म्हणतो, अहो तुम्ही शांत व्हा. ती म्हणते, अधिपती मी शांतच आहे, फक्त मला बोलू द्या. अधिपती इथे कारस्थान चालू आहे, कारस्थान. अधिपती म्हणतो, सिस्टर पाणी द्या की. अक्षरा म्हणते, अधिपती मला नको आहे पाणी, पहिले माझं ऐका. ती डॉक्टर आणि सिस्टरकडे हात करत म्हणते, हे सगळंच भयंकर आहे अधिपती, तुम्हाला सांगते ना इथे खूप भयंकर चाललं आहे. अधिपती म्हणतो, काय झालं तुम्हासनी? ती म्हणते, अहो मला काहीच नाही झालं. तेवढे डॉक्टर म्हणतात, सिस्टर त्यांना गोळ्या दिल्या का? सिस्टर अधिपतीला म्हणते, त्यांची गोळ्या घ्यायची वेळ झाली. अक्षरा म्हणते, अधिपती ह्या गोळ्यांमुळे मला गुंगी येते. डॉक्टर म्हणतात, तुम्ही शांत व्हा सिस्टर, त्यांना आधी गोळ्या द्या. अक्षरा ओरडून ओरडून सांगत असते, अधिपती त्यांना सांगा ना मला नकोय गोळ्या. पण डॉक्टर म्हणतात द्या. अक्षरा सांगायचा खूप प्रयत्न करते, पण अधिपती म्हणतो, मी देऊ का तुम्हाला गोळ्या, घ्या तुम्ही गोळ्या. आता सिस्टर अधिपतीच्या हातावर द्यायला लागते आणि अक्षरा हात मारते. ती त्याचा हात चोळत म्हणते, सॉरी सॉरी अधिपती, मी काय सांगते तुम्हाला, तुम्ही ऐकताय का माझं? सिस्टर तिला पकडते, ती सोडा मला. तेवढ्यात चारू येते आणि म्हणते, अक्षरा काय झालं? अधिपती ती एवढी काय व्हायलंट झाली? तो म्हणतो, नाही नाही काहीच नाही आईसाहेब. अक्षरा त्याच्याकडं शॉकून बघायला लागते. चारू म्हणते, आईसाहेब तुम्हाला चुकून आईसाहेब म्हणाला का? टेन्शनमध्ये का व्हायना तुम्हाला आईचा मान दिला. अधिपती म्हणतो, चुकून बोललो, सॉरी. ती म्हणते, अरे चुकून काय, मी तुझी आईच आहे. अक्षरा म्हणते, ह्या खोटं बोलतायत, ह्या चारू आई नाही आहे, ह्या भुवनेश्वरी मॅडम आहेत. सिस्टर म्हणते, मॅडम प्लीज तुम्ही आधी गोळ्या घ्या ना. अक्षरा तिचा हात पकडते आणि पिरगळून म्हणते, काय सारखं गोळ्या देता, सांगितलं ना एकदा मला गोळ्या घ्यायच्या नाही. सगळे तिला सोडवतात. चारुहास म्हणतो, अक्षरा बाळा तू गोळ्या का घेत नाही आहे? चारू म्हणते, तू औषधं घेतले नाही तर बरी कशी होणार, घे बरं गोळ्या. डॉक्टर म्हणतात, तुम्ही सगळे बाहेर जा, फॅमिली बघितली की ते जास्त त्रास देतात. अधिपती म्हणतो, नको नको राहू द्या सगळ्यासनी आणि गोळ्या पण राहू द्या. आता मात्र चारू घाबरते आणि म्हणते, अक्षरा जशी शरीराचे आजार असतात तसे मनाचे पण असतात, मी तुला सांगितलं होतं की नव्हतं? ते अक्षराला बोलण्यातून बरंच वेडे करायचा प्रयत्न करते आणि म्हणते, सहकार्य कर. अक्षर म्हणते, कोणाला सहकार्य? ती डॉक्टरांना. हात दाखवत म्हणते, माझ्या हाताला मेहंदी आहे, नाहीतर मी तुला जवळ घेतलं असतं. अक्षरा शॉक होते. आता चारुहास पण पुढे हात करतो. ती बाबा अहो मेहंदी काय पुसून टाका ती, ही फ्रॉड आहे, हे सगळंच फ्रॉड आहे. चारू म्हणते, वेडाबाई अगं काय बोलतेस तू? अक्षरा बोट करून म्हणते, खबरदार मला वेडी म्हटलात तर.
चारू तिला पुन्हा वेडं ठरवायचा प्रयत्न करते. अक्षरा म्हणते, तुम्हाला हेच हवं आहे ना, तुम्हाला मला हॉस्पिटलमध्ये डांबून ठेवायचं आणि वेडं करायचं. आणि म्हणते, अधिपती यांना कुणीच ओळखू शकलं नाही, पण मी ओळखलं आहे, ह्या भुवनेश्वरी मॅडमच आहेत. चारू म्हणते, अक्षरा मी कशी भुवनेश्वरी असणार? मी जर भुवनेश्वरी असते तर अधिपती मला लगेच आईसाहेब बोलला असता. अक्षरा म्हणते, हो, तुम्हाला भुवनेश्वरी मॅडम बनून यायचंच नव्हतं, कारण तुम्हाला सगळी संपत्ती आणि सत्ता हवी आहे आणि त्यासाठी हे सगळं चाललं आणि तुम्हाला बाबांना झुकवायचं आहे, म्हणून तुम्ही भुवनेश्वरी नाही तर चारुआई बनून आलात. ती म्हणते, अक्षरा मी जर भुवनेश्वरी असते तर मी एवढी संयमी, शांत आणि मला शुद्ध बोलता आलं असतं का? अक्षरा म्हणते, तुम्हाला कसं माहिती आहे की चारुआई अशा होत्या? आता मात्र सगळेच थक्क होतात, खास करून चारुआस. आता चारू जाम घाबरते आणि बाजूला तोंड करत म्हणते, अगं मी भुवनेश्वरी नाही आहे. पण चारुहास तिचं बारीक निरीक्षण करतो. अक्षरा म्हणते, अधिपती तो बजा आला होता आणि तो फार भयंकर आहे, त्याने माझा गळा दाबला. चारूला विचारते, तुम्ही त्याला जेलमधून का सोडलं? सिस्टरला म्हणते, ओ निर्जा तुम्ही सांगा ना, त्या बजरंगनी तुमच्या गळ्याला चाकू लावला होता आणि तुम्हाला उरण पण आला होता. ती बघते आणि म्हणते, उरण कुठे गेला? ओ ताई खरं सांगा ना, तो बजरंग आला होता ना? तर तुम्हाला निर्जा म्हणाला. डॉक्टर म्हणतात त्यांचं नाव निर्जा नाही सुलभा आहे. अक्षर म्हणते, तो तर निर्जा बोलला आणि हे पण बोलला ना, तुमच्या मुलीला जंगलात घेऊन जाईल जसं मला घेऊन गेले होते. आता मात्र अधिपतीला क्लिक होतं. ती म्हणते, ओ ताई खरं बोला ना, तुम्हाला तुमच्या मुलीची शपथ. ती म्हणते, खरंच सांगू? ती म्हणते, हो. आता मात्र चारू हादरते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.